मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. आपल्यापैकी बऱ्याच लाडक्या बहिणींना शासनाच्या या योजनेचे पैसे मिळालेले आहेत. त्यापैकी काही बहिणींचे पैसे आता परत घेतले जाणार आहेत. तर कोणत्या बहिणींचे पैसे आता परत घेतले जाणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आगामी काळातील निवडणुका लक्षात घेऊन राज्य शासनाने लाडकी बहीण योजना जाहीर केली. यासाठी अनेक अटींपैकी एकवीस ते पासष्ट वर्ष वय व अडीच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असावे अशा अटी अंतर्भूत होत्या. त्यामुळे अनेक महिलांनी फॉर्म हमीपत्र भरून सबमिट केले. बरेचसे फॉर्म ॲप्रूव्ह झाले आणि राज्य शासनाने डी बी टी मार्फत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असणाऱ्या बँक खात्यात पैसे जमा केले. तुम्हाला सुद्धा हे पैसे आले असतील. त्याबाबतच एक महत्त्वाची बातमी आली आहे. जर तुम्ही अपात्र आहात आणि तरीही तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांच्या अर्जांची कसून चौकशी चालू आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबात फोर व्हीलर असतानाही आमच्याकडे फोर व्हीलर नाही असे हमीपत्रात नमूद करून फॉर्म भरलेले आहेत व उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असतानाही बऱ्याच महिलांनी खोटा उत्पन्न दाखला दाखल करून उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी दाखवलेले आहे. या महिलांच्या अर्जांची कसून चौकशी चालू आहे. याबाबत दोषी आढळल्यास या महिलांकडून पैसे वसुली केली जाणार आहे. तसेच अनेक महिलांनी राज्य सरकारच्या इतर योजनातून पैसे मिळत असतानाही पैसे मिळत नाही असे हमीपत्रात नमूद केले आहे. त्या महिलांची आता स्क्रुटिनी चालू आहे. त्यांच्या अर्जाची पडताळणी चालू आहे. म्हणजे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचे पैसे घेतले आहेत फक्त त्याच महिलांना पैसे परत करावे लागण्याची शक्यता आहे. इतर पात्र महिलांना कुठलीही अडचण येणार नाही. या महत्त्वाच्या अपडेटबाबत आपले विचार कमेंट करून सांगावेत व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. या योजनेच्या प्रत्येक नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा. धन्यवाद.